नमस्कार, MN न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. लोणावळा येथील ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे हायस्कूलचे प्राथमिक विभागाच्या 27व्या वार्षिक स्नेहसंमेलन आणि बक्षीस वितरण समारंभ नुकताच लोणावळा नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक अशोक साबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी पालक यांनी आपल्या पाल्यांचा मोबाईलवरील वेळ कसा कमी करता येईल याकडे लक्ष देण्याची गरज आहे, असे मत व्यक्त केले. यावेळी चिमुकल्यांनी नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. पाहूया का या कार्यक्रमाचा special report.
Let me first of all start by giving glory to the Almighty God for Let me first of all start by giving glory to the Almighty God for thanks to our today's guest, Honorable Mr. Ashok Sabre sir, Chief Officer of Lonavala Municipal Council, who spared time from his busiest schedule to grace the occasion. I heartily thanks to ex-president of LMC, Srimati Surekha Tai Jadhav, ma'am. Again, I would like to thank Mr. Sridhar Pujari sir for giving valuable time. We are grateful to our chairman, Advocate Madhav Bhonde sir, who always encourages us and our students to fly high. Strong leadership is the foundation of school success. Strong leadership is the foundation of school success, and without you, sir, that would not be possible. I would like to thank our secretary, Mrs. Radhika Bhonde ma'am, for always supporting us and guiding us from time to time, always being a backbone of a school. I also thank the honorable trustees and dignitaries for giving their precious time and always being there with the school. I would like to thank honorable donors for always encouraging the students by generously giving them prizes.
A special mention to our respected principal, vice principal and supervisor of both the section for being the catalyst that stimulated us to do our best and for standing pillars of strength. Your leadership inspires us every day. I thank all the teachers and staff members for their tireless efforts in organizing this event. Another heartfelt appreciation goes to a diligent office staff and a sincere thanks to the talented individuals.
Aditya Dalvi प्रथम क्रमांक, पपेट शो तिसरा क्रमांक, वृषाल तिकोणे, आर्यन चौरे, श्रेयस ढोरे, सक्षम धडफळे आणि सायन्स एक्झिबिशनमध्ये फैज शेख आणि अनन्या तिकोणे यांना तृतीय क्रमांक मिळालेला आहे. आपल्या शाळेने मागच्या वर्षी तालुकास्तरीय नाट्यस्पर्धा घेतलेल्या होत्या. त्याच्यामध्ये आपल्या 18 एकांकिका होत्या आणि त्यामध्ये आपल्याला 52 पारितोषिकं मिळालेली होती. त्याचबरोबरीने जिल्हास्तरीय नाट्यस्पर्धेसाठी आपण 18पैकी फक्त 8 एकांकिका पाठवल्या होत्या. त्यामध्ये आपल्या 2 एकांकिकांना Naughty Amelia Jain, Abdul became a courtier ह्याला फर्स्ट प्राईज मिळालं होतं. 2 इंग्लिश नाटकांना आपल्या फर्स्ट प्राईज मिळालं आहे. सूर्याची मुलगीला थर्ड प्राईज मिळालं होतं. भरारी आणि नेकलेसला थर्ड प्राईज मिळालं होतं. गब्बर 22 याला दुसरं बक्षीस मिळालं होतं आणि उत्कृष्ट अभिनयाची 11 बक्षिसे आपल्या शाळेला पुण्यामध्ये मिळाली होती, ज्याच्यामध्ये पूर्ण पुणे जिल्ह्यातल्या शाळा त्याच्यामध्ये असतात. 26 जानेवारीला रिपब्लिक डे आपण साजरा करतो. PSI inspector Kanse हे प्रमुख पाहुणे म्हणून होते. त्या दिवशी आपण पोलीस बँड पण बोलवलेला होता आणि संध्याकाळी मावळ वार्ताच्या रॅलीमध्ये डान्स आणि कॉन्सोलेशन प्राईज पण आपल्याला डान्समध्ये मिळालेलं होतं. स्पोर्ट्स डे हा 29 आणि 30 जानेवारीला घेतलेला होता. त्याच्यामध्ये विविध स्पर्धा शाळेने घेतल्या आणि त्या स्पोर्ट्ससाठी आपण समोरचं ग्राउंड पण वापरलेलं होतं. स्कूलचं एक सायन्स एक्झिबिशन झालेलं होतं, त्याच्यामध्ये मुलांनी खूप सुंदर प्रयोग घेतलेले होते. स्कूल संसद अशी एक संकल्पना आहे जी दीपस्तंभ फाउंडेशन पुण्यामध्ये घेतं. त्याच्यामध्ये गेल्या वर्षी 88 शाळा ऑल ओव्हर महाराष्ट्रातून आलेल्या होत्या. त्याच्यामध्ये आपली टीम प्रिलिमिनरी राऊंड कंप्लीट करून जेव्हा फायनल राऊंडला गेली तेव्हा आपल्या संजना दळवीला बेस्ट प्राईम मिनिस्टर अवॉर्ड तिथे मिळालेलं होतं. आपण स्काउट गाईड देखील दिवस केलेला होता. त्याच्यामध्ये शाळेच्या स्वच्छता अभियान आपण केलेलं होतं. त्याच्यामध्ये शाळेच्या अवतीभोवतीचा सर्व परिसर आपण स्वच्छ केलेला होता. विविध विषयांचे दिवस देखील आपण करतो. मध्ये फेअरवेल केलं होतं <clears throat> आपण 10वीसाठी. विविध विषयांचे दिवस आपण साजरे करत असतो. त्याच्यामध्ये 27 फेब्रुवारी हा मराठी दिवस म्हणून साजरा होतो.
आपला शाळा आहे दहावी.
Showcase how knowledge gives us power, how education leads to success if attained through determination, faith, concentration, and hard work. Here, the students are seeking power from Lord Shiva and knowledge from Lord Ganesha.
Level. A big round of applause from audience, please. Ladies and gentlemen, distinguished guests and dear students, we welcome you on the ABBHS airport. We are now ready to board the flight number 27 Annual D. Before our departure, please make sure that our seats are upright, cell phones are silent, do not rush in front areas for videos and photos. Wish you a pleasant journey beyond the stars to reach out the success. Let's fly high with Nursery and LKG to meet our bright stars who are on the stage now to set shine with their vibrant performance.
त्याच्यामध्ये भविष्यामध्ये PhD सुद्धा काही लोक करतील की ते काय करावे, त्याच्यासाठीच्या उपाययोजना काय असाव्यात. परंतु आज आपण पालक म्हणून आपल्या पातळीवरती आपल्या पाल्यासाठी जर वेळ देऊन ती जर दक्षता जर घेतली तर मला असं वाटतं की जो पाल्य आपल्याला जशा पद्धतीनं हवा आहे तर त्या पद्धतीनं तो पाल्य जो आहे तर तो निपजेल. दुसरी गोष्ट, आपण त्याच्या इतर ॲक्टिव्हिटीजसाठी प्रयत्न करावेत. आज खूप आपल्या लाईफला स्पीड आहे, सर्वच लोक फार बिझी आहेत. पूर्वीसारखा निवांतपणा किंवा एक टाईम is a luxury आज तुमच्यासाठीच नाही आमच्यासाठी सुद्धा आहे. परंतु त्यातून सुद्धा आपल्याला जो काही वेळ मिळेल तो आपण म्हणजे निश्चिंत, म्हणजे विदाऊट एनी हेजिटेशन आपण आपल्या पाल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी जो आहे तर तो दिला पाहिजे. जोपर्यंत ती इंडिपेंडंट होत नाहीत तोपर्यंत पालक म्हणून आपली जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आपण पार पाडली पाहिजे. स्कूल मॅनेजमेंट किंवा स्कूलमधले जे लोक आहेत ते निश्चितपणे त्यांची जबाबदारी पार पाडतायत किंवा ते पार पाडतील, त्यामध्ये काही शंका नाही. परंतु त्यांच्या प्रयत्नांना आपण पण कुठेतरी एक जोड किंवा एक साथ दिली पाहिजे आणि पालक म्हणून आपण आपली जबाबदारी जी आहे तर ती स्वीकारली पाहिजे. आज ॲन्युअल डेच्या निमित्ताने मी फक्त एवढंच सांगेन की आपला पाल्य आपल्याला हवा तसा जर हवा असेल आपल्याला तर पालक म्हणून आपण आपली ड्युटी करायला चूक केली नाही पाहिजे. आणि जर आपण चूक केली तर भविष्यामध्ये तो पाल्य हा जर आपल्या अपेक्षेप्रमाणे जर पुढे नाही निघाला तर त्याची पालक म्हणून आपली सर्वस्वी जबाबदारी राहणार आहे, याची जाणीव आपण करून घेतली पाहिजे.
मी आपणा सर्वांना या ॲन्युअल डेच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या सर्व पाल्यांनासुद्धा मी शुभेच्छा देतो. आज ज्या मुलांचा इथे सत्कार झाला, ज्यांनी खूप चांगल्या अचिव्हमेंट्स केलेले आहेत, त्या पाल्यांना, त्यांच्या पालकांनासुद्धा मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मी आपणापैकीच एक पालकच आहे असं समजून मी आपणा सर्वांना एकदा पुन्हा एकदा सांगतो की पालक म्हणून आपण आपली जबाबदारी जी आहे तर ती स्वीकारण्याचा निश्चय आपण आजच्या दिवसानंतर नक्कीच कराल आणि शाळा म्हणजे स्कूल्स मॅनेजमेंट, त्यांचे जे टीचर्स आहेत तर त्यांना आपण सुद्धा आपला पाल्य घडवण्यासाठी मदत कराल अशी एक आशा व्यक्त करतो. मला पुन्हा एकदा या कार्यक्रमाला बोलवलं, चीफ गेस्ट म्हणून मला बोलण्याची संधी दिली, त्यासाठी मी भोंडे दाम्पत्य, त्यांचे ट्रस्टी, त्यांचे सर्व सहकारी या सर्वांचा मी खूप खूप ऋणी आहे. आणि आपण सर्वांनी शांतपणे माझं मनोगत ऐकून घेतलं त्याबद्दल मी आपणा सर्वांचे सुद्धा आभार मानतो आणि मी आपल्या सर्वांची रजा घेतो. Thank you, धन्यवाद.